भाजप नेते किरीट सोमय्या आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्तांशी अनेक विषयांवर महत्त्वाच्या चर्चा यावेळी करण्यात आली. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी प्रसारमाध्यमांशी देखील महत्त्वाची बातचीत केली आहे, पाहूयात.
मैं न्यायालय को धन्यवाद देता हूं कि सत्ताधारी उस समय के नेता और सत्ताधारी परिवार ने एक और कांग्रेस और दूसरी ओर गांधी परिवार ने हिंदुओं को बदनाम करने की एक जो मुहिम शुरू की थी, भगवा आतंकवाद, साधु को साध्वी को वो आतंकवादी कह रहे थे, आज न्यायालय ने दोनों के गाल पर ऐसा तमाचा मारा है कि अब सोनिया गांधी और राहुल गांधी ने और कांग्रेस अध्यक्ष ने देश के देश के हिंदुओं की माफी मांगनी चाहिए। आज ये सिद्ध हो चुका है कि एक और पाकिस्तान परस्त आतंकवादी एक के बाद एक बॉम्ब ब्लास्ट कर रहे थे, उसके कारण एक लोगों में जो गुस्सा पैदा हो रहा था, तो अपनी मुस्लिम वोट बैंक को संभालने के लिए ये हिंदू आतंकवाद ऐसा शब्द लाकर बनवा बनवी कांग्रेस ने की थी, आज स्पष्ट हो गया.
तर मुंबई बॉम्ब ब्लास्टचे सुद्धा लोक सुटलेत, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
मुंबई बॉम्ब ब्लास्ट मध्ये खालच्या न्यायालयाने त्यांना सजा दिली होती आणि आता सर्वोच्च न्यायालयाने पण त्याला स्थगिती दिलेली आहे.
नाही, पण
राज्याच्या सभेत असतो, जनसभेत असतो, आज पण तुमच्या समोर तुमच्या सभेत आहे, तो एक वेगळा अधिकार आहे.
आज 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 आपण पुन्हा विभागीय आयुक्ताची भेट घेतली, नेमकं काय काय विषय काय होता आणि काय चर्चा झाली आज?
जे आपण पाहिलं होतं दोन हजार चोवीस मध्ये कायद्यात सुधारणा झाल्यानंतर अचानक पंचवीस वर्ष, तीस वर्ष, पासष्ट वर्ष आणि नाईन्टी सेवन पर्सेंट मुस्लिम परिवाराचे विलंबित जन्म प्रमाणासाठी दोन लाख चोवीस हजार अर्ज आले होते. त्यातले बेचाळीस हजार एकशे नव्वद बेकायदेशीर देण्यात आले होते, ते राज्य सरकारने रद्द केले. ते रद्द केलेले सर्टिफिकेट परत प्राप्त करण्यासाठी मोहीम सुरू झालेली आहे, त्याचा पाठपुरावा करण्यासाठी इथे आलो होतो. आपल्याला दुसरंही माहित आहे की रुग्णालयाने बेकायदेशीररित्या एक लाख नऊ हजार विलंबित जन्म प्रमाणपत्र दिले होते, त्यातही सुधार करण्याचा मोहीम सुरू आहे. मुद्दा आता असा आहे की न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर ह्यातनं जे त्यांचे ऑब्झर्वेशन आहे की साध्वींना बाकी लोकांना जे त्यात त्यांचा त्यांना आरोपी बनवण्यात आले. हे एक षडयंत्र होतं. मी तीनशे पासष्ट दिवस राज्याच्या जनसभेत असतो आणि जो जनतेद्वारा आणि भाजपच्या कार्यकर्त्यांद्वारा काम करण्याची संधी, अधिकार मिळाला आहे, त्यात मला जास्त आनंद आहे.
पदावर असताना चांगलं काम करता येईल असं वाटत आहे आपल्याला?
मला जास्त आनंद आहे आणि त्यामुळे मी जास्त परफॉर्म करू शकतोय, जास्त चांगल्या रीतीने सेवा करू शकतो.
तुम्ही तिकडे.